आती है ना? तेरे को भी नहीं आता? मैडम आपको आता है? ओके, गेम बहुत सिंपल है।
छेडती आता. ये गाना मस्त लगता है. अच्छा, आणि एवढी सगळी तयारी करून बाहेर कुठे जायचं म्हटलं की खूप लागते. So hi, hello, good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज जे आहे ना इथे तुमसरला सखी मंच जो ग्रुप आहे त्यांचं श्रावणी सोहळा म्हणून कार्यक्रम आहे, त्याच्यासाठी मी इथे छान अशी रेडी झालेली आहे. सो मला हेअरस्टाईल करायची होती कारण महाराष्ट्रीयन लुक होता आजचं थीम. सो हेअरस्टाईल तेवढी काही मला येत नाही, त्यामुळे मी असेच डायरेक्ट केस सोडले आणि अशी सुंदरशी साडी जी आहे ती मी नेसून घेतलेली आहे. सो तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. सो असं एक लॉंगवाला जे आहे ना छान असं सुंदर नेकलेस घातलेला आहे, त्यानंतर छोटा मंगळसूत्र, त्यानंतर छोटासा असा चोकर आणि साधे सिंपल इयरिंग्स घातलेले आहे, कारण माझ्याकडे वेळ तेवढं नव्हतं, कारण घरातले कामं करून मला तिकडे जायचं आहे. सो असे सिंपल असे बँगल्स घातले साडीच्या बॉर्डरवर मॅचिंग आणि अशा पद्धतीने पूर्ण हा ओव्हरऑल लुक जो आहे तो मी क्रिएट केलेला आहे. कसा दिसतोय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो चला आता खूप लेट झालेला आहे, निघूया. पूर्ण प्रोग्राम मी शूट करणार आहे म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. अगदी छान छान मस्त असे गेम्स होणार आहे आणि सगळं कार्यक्रम आपण एन्जॉय करूया. तर चलो. सो निघालेला, निघेपर्यंतच दोन वाजून गेले अक्षरशः. आणि एवढी सगळी तयारी करून बाहेर कुठे जायचं म्हटलं की खूप लागते आणि त्यातले त्यात मी हेअर वॉश केले होते. सो हेअर तेवढे काही सुकले नाही म्हणून मी असे ओपन हेअरच ठेवलेले आहेत. देखती हूँ अभी. चला प्रोग्रामला मी आणि माझी फ्रेंड जी आहे ती जाणार आहोत, कारण ती सखी म मंचची जी आहे ना ती मेंबर आहे. सो तिच्यासोबत मी चालली. म्हटलं चला आपलं छान असं मस्त व्हिडिओ शूट होऊन जाते. सो व्हिडिओ शूटिंगसाठी मी गाडी तिच्याकडे दिली, कारण गाडी चालवताना मला असं काही म्हणजे शूटिंग तर करताच येत नाही, इम्पॉसिबल आहे. म्हणजे मागे बसून मी निवांत सगळं शूट करू शकते, अगदी रोड वगैरे सगळं काही. म्हणून मी म्हणजे शक्यतो काय करताय ना, म्हणजे जेव्हा कधी मला फिरायला कुठे बाहेर जायचं असलं की शक्यतो गाडी मी तिच्याकडेच देत असते. म्हणजे ती निवांत गाडी चालवते आणि मी मागे बसून जे आहे माझं माझं मी एन्जॉय करते. अगदी मला शूटिंगसुद्धा करता येतं. त्यानंतर म्हणजे अक्षरशः दोन वाजले होते, त्यामुळे ऊन तर होतंच बाहेर, कारण सध्या आमच्याकडे तेवढं काही पाऊस येत नाही आहे, तर खूपच अशी ऊन निघाली असते. त्यानंतर इथे आम्ही आलेलो आहोत एका मंगल कार्यालयामध्ये. छान असा लॉन आहे, नवीनच झालेला आहे. तर तिथेच हा प्रोग्राम जो आहे तो होता, म्हणून मग इथे आलेला आहोत. आणि तुम्ही इथे बायका बघू शकता, अक्षरशः इतके सुंदर सजलेले होते ना. म्हणजेच काही काही लेडीजचं जे आहे ना डान्स आहे, तर काहींचं रॅम्प वॉक म्हणतात ना ते आहे, आणि काही असे खूप सारे गेम्स आहेत. तर बघूया आता काय काय होते. तसं तर प्रोग्राम चालू व्हायचंच होतं, आम्ही खूप लवकर आलो होतो, आम्हाला असं वाटत होतं, पण जसं आम्ही आलो तसंच दहा पंधरा मिनिटामध्ये जो आहे तो प्रोग्राम चालू झालेला होता. अशा प्रकारे स्टेज सजवलं होतं. त्यानंतर दोन चार बायका जे आहेत ना त्यांना असं स्टॉलसुद्धा लावलेले होते. हे घे ना, छान आहे ना
अच्छा लगता है,
दिवाळीसाठी.
कसं याच्यात फ्लावर वगैरे टाकून नाही का छान वाटते, पाणी वगैरे थोडंसं नाही गुलाबचे पत्ते.
हां. त्यानंतर म्हटलं की प्रोग्राम म्हणजे सुरू व्हायला वेळच आहे, तर म्हटलं चला स्टॉल फिरून घेऊया. तर खूप काही असे स्टॉल लागलेले नव्हते, दोन चार होते. तर त्यात इडलीचं स्टॉल लागलेला होता आणि त्या काकूंनी म्हणजे घरून बनवून आणलेलं होतं, म्हणून आम्ही आधी पेटपूजा जी आहे ते करून घेतली. सो इकडे प्रोग्राम सुरू झाला होता, म्हणून जे आहे आम्ही मस्त आधी इडली खाऊन घेतली. त्यानंतर इथे येऊन बसलो, म्हटलं चला आता प्रोग्राम एन्जॉय करूया, म्हणून मी इथे काही शूट केलेले आहे. सो काही म्हणजे आजचं थीम असं होतं की जो प्रॉपर ग्रीन कलरचं असं अगदी मराठी लुक करून येईल त्याला म्हणजे प्राईज होता. सो माझी साडी थोडी मिसमॅच झाली होती, कारण माझ्या साडीचा कलर होतं मोरपंखी आणि तिथे पाहिजे होतं ग्रीन कलर, आणि त्यातही मी म्हणजे जुडा वगैरे असं काहीच केलं नव्हतं, अगदी सिम्पल म्हणजे सिम्पलमध्ये आली होती, कारण मला या म्हणजे अशा प्रोग्रॅमची काही आयडिया नव्हती. मी फर्स्ट टाईमच असे प्रोग्रॅम जे आहे ते अटेंड करत आहे. त्यानंतर बायकांचं फुगडीचा जो आहे ना तो खेळ सुरू झालेला होता. यामध्ये जिने चांगली फुगडी खेळली, शेवटपर्यंत टिकून राहिली, त्यांना म्हणजे फर्स्ट प्राईज असं काही होतं. तर चला आता आपण एन्जॉय करूया.
फॉलो करना है। मतलब जब मैंने ताली कहा तो आपको ताली बजानी है और मैंने हाथ ऊपर करने हैं बस। ओके, इतना ही मेरी बात मानोगे तो जीत जाओगे। ठीक है, रेडी? गेम समझ में आ गया? ताली बोलनी तो ताली प्रॉपर, खाली बोलना तो हाथ ऊपर। ओके, रेडी? ताली, खाली, एक ही बार ताली बजेगी। हाँ, खाली ना हाथ ऊपर, हाथ, ताली, खाली, ताली, खाली, ताली, खाली, ताली, खाली।
त्यानंतर बघा फर्स्ट डान्स जो आहे तो सुरू झालेला होता. अक्षरशः इतकं सुंदर काना बनली होती ना त्या काकू, म्हणजे खूप छान दिसत होतं आणि सगळ्यांचं लुकही खूप सुंदर होतं. सो चला आता हे तुम्ही डान्स जो आहे तो एन्जॉय करा. अगदी छोटंसं म्हणजे म्युझिकमध्ये मी हा डान्स जो आहे तो शूट केलेला आहे. ये गाना मस्त लगता है.
राइट करनी है, लेकिन मेरे हिसाब से, ठीक है? बाकी सब आप लोग जज करेंगे हमारे इस गेम को। तो वन टू थ्री स्टार्ट. लेफ्ट, तुरंत लेफ्ट की तरफ आपको बढ़ना है, ओके? जो ज्यादा नहीं चल सकते तो भी कम से कम ऐसा, और राइट बोलूंगी तो राइट, ठीक है? राइट, हाथ नहीं दिखाना है, सिर्फ पैर से पैर से करना है, ओके?
खाली नाही पडले पाहिजे पण खाली नाही पडले.
लेफ्ट.
त्यानंतर एक ग्रुप डान्स झालं की एक म्हणजे सगळ्या लेडीजचं एक गेम होतं आणि असं एक एक गॅपमध्ये म्हणजे अल्टरनेटमध्ये हा प्रोग्राम अरेंज केला होता. सो खरंच खूप छान प्रोग्राम अरेंज केलं आणि आपल्यासारख्या घरात राहणाऱ्या गृहिणीला म्हणजे काहीतरी असं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये थोडं आनंदी जगण्यासाठी ना असं केलं पाहिजे. म्हणजे कुठल्याही प्रोग्राममध्ये आपण म्हणजे सहभाग घेतला पाहिजे, ज्यामुळे आपलं माइंड तर फ्रेश होत होतोच, अगदी आपल्याला नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात, अगदी म्हणजे कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो. सो तुम्ही इथे बघू शकता म्हणजे खूप अशा म्हणजे काकू आजी अशा बाया आहेत त्या म्हणजे असं अक्षरशः इतकं छान सजून नटून थटून जे आहे ना म्हणजे डान्स वगैरे प्रिपेअर करून डान्स करतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येक म्हणजे गावातल्या प्रत्येक सिटीमधल्या बायकांना असं चान्स मिळालं पाहिजे. आणि आजकाल बरेच असे सोर्स निघाले आहेत, भरपूर बाया एन्जॉय करतात. सो असं केलं पाहिजे कुठेतरी आपण आपली म्हणजे बायकांची मानसिकता जी आहे ना ती बदलवायला हवी. कारण घर आणि मुलं हे तर आपण आधीपासूनच ऐकत आलेलो आहोत, पण आपण घरासोबत मुलांसोबत आपण बाहेरचंही जग जे आहे तो एन्जॉय केलं पाहिजे. आणि खरं सांगू तर म्हणजे माइंड खरंच खूप फ्रेश झाला, अगदी छान, मला खूप हॅपी वाटत होतं. पण हॅपी वाटूनही अक्षरशः साडेतीन वाजलेले आहेत, माझी मुलं आता घरी येतात. त्यामुळे यांचं जे आहे ना मी फोटोशूट व्हिडिओ जो आहे तो घेऊन घेतला, कारण अक्षरशः यांना बघून मला असं वाटत होतं की साक्षात जिजामाता आपल्यासमोर उभ्या आहेत. आणि खरं सांगू तर दोघींनी वेशभूषा बिलकुल जिजामातासारखंच केलं होतं आणि इतक्या सुंदर दिसत होत्या ना, म्हणजे अगदी त्यांचं प्रत्येक म्हणजे लुक बघितलं ना, खूपच सुंदर, अगदी हातापासून डोक्यापासून हेअर्स वगैरे इतके छान प्रॉपरली त्याने म्हणजे सजून नटून बसल्या होत्या ना. सो मला असं वाटते आम्ही सगळ्यांनी असा अंदाज बांधला होता की या दोघीच फर्स्ट आणि सेकंड येणार. त्यानंतर असं छोटा मोठा म्हणजे खूप सुंदर असा प्रोग्राम त्यांनी अरेंज केला होता. अजूनही भरपूर परफॉर्मन्स बाकी आहेत, पण शेवटी मला काही घरचे नियम आहेत, म्हणजे माझे मुलं आहेत त्यामुळे त्या मला जावंच लागते. सो आम्ही दोघीही जणी निघालो. म्हटलं चला जाता जाता छान अशी मस्त भेल खाऊन घ्यावी. आणि इथे त्या काकू खरंच खूप टेस्टी भेल बनवल्या होत्या, अक्षरशः म्हणजे ते बघूनच असं तोंडात पाणी येत होतं. म्हणून म्हटलं चल पाच मिनिट उशीर होईल तर होईल, कारण तसंही म्हणजे मुलांची स्कूल बस यायला थोडं वेळ होतं, म्हणून आम्ही मस्त इथे भेल जे आहे ते एन्जॉय केला. म्हटलं चला घरगुती इडली आहे तर मुलांनाही घेऊन जावे म्हणून मी इथूनच इडलीचं जे आहे ना ते पार्सलसुद्धा घेऊन चाललेली आहे. सो अगदी पाच दहा मिनिटामध्ये खा आम्ही ते चाट खाऊन घेतली. त्यानंतर निघालो आम्ही घरी जाण्यासाठी. सो आता बाकीचं प्रोग्राम कसं काय झालं ते तर आता माहिती नाही, आणि कोण विनर, फायनल विनर कोण आहे ते पण मला माहिती नाही, कारण बऱ्याच गोष्टीमध्ये सोडून द्यावे लागतात. तर चला असो, जे झालं ते खूप सुंदर झालं. अर्धा दिवस माझा तिथे गेला, छान मस्त एन्जॉय केला मी, अगदी माइंडसुद्धा फ्रेश झाला. तर चला आता आपण घरी जाऊया.
किती जोराने चटका लागला मला माहिती आहे तुला? गरम गरम आहे ते ना.
त्यानंतर लगेच घरी आल्याबरोबर जे आहे ना चिऊला इडली देऊन देते, कारण तसंही तिला ट्युशनला सोडायचं आहे आणि रोज तर तिला दूध बिस्किट देत असते. सो आता दूध बिस्किटसाठी तर अजिबातच टाईम नाही आहे, कारण अक्षरशः पंधराच मिनिट बाकी आहेत. म्हणून म्हटलं चला तिला इडली देऊन देते पटकन. आणि तसंही त्या काकूंनी घरी बनवून म्हणजे आणलेली होती, खूप मेहनतीने बनवली होती आणि तिथे तेवढे काही लोक नव्हते तो तर त्या काकूंनी खूप सारी इडली बनवून आणली होती, जे काही बऱ्याच म्हणजे बायकांनी काही खाल्लीच नाही. आता माहिती नाही म्हणजे प्रोग्राम तर सुरूच आहे, बहुतेक खातील नाही खातील I don't know, पण म्हटलं चला काकूची मेहनत वाया जाऊ नये म्हणून मी थोडीशी इडली जी आहे ना मुलांसाठी घेऊन आली पार्सलमध्ये. सो फायनली मी घरी आली. सो माझे हेअर्स म्हणजे मी जुडा नव्हता पाडला म्हणून मी कुठल्याच म्हणजे गेममध्ये पार्टिसिपेट केलं नाही. त्यानंतर छोटे मोठे असे प्रोग्राम जे आहेत ते सुरूच होते, पण अक्षरशः चार वाजलेले आहे आणि चार वाजता माझे मुलं म्हणजे घरी येतात, तसं तर साडेतीनलाच येतात, त्यामुळे मी म्हणजे घरी परत आली. सो बाहेरूनच तिथून तिथेच म्हणजे होममेड इडली होती, त्या काकूंनी खूप छान म्हणजे इडलीचा स्टॉल लावला होता, तर त्यामुळे मी इडली घेऊन आली आणि मुलांना देऊन दिली. आता पटकन हे सगळं काढून जे आहे मी चिऊला नेऊन देते, म्हणजे ट्युशनला नेऊन सोडते. जा ना इडली खाना का बरं, दूध पिते का करते मग?
मला ते घेऊन दे कार.
कार घेऊन पाहिजे आम्हाला, कार घेऊन पाहिजे. आज आमचे रोजचे नवीन नवीन डिमांड असतात. सो आज आमचं मूड असं झाला की आम्हाला कार पाहिजे. कोणती कार पाहिजे? ठार ठार पाहिजे, ठार.
मास्टर का मास्टर
तर चला आता मी पटकन चेंज करते, थोडंसं बेडरूमही आवरायचं आहे ते आवरून घेते, मग भेटतेच तुम्हाला.
नाही.
सो चेंज केलं मी. आता फटक्यात जे चिऊला सोडून येते. त्याआधी खूप महत्त्वाचं काम म्हणजे पाणी पिते. एक मिनिट मॅडम, बस पाणी पिते, मी येते. खूप थकते. वेदू, इडली का नाही खाल्लं तू?
नाही, तुझ्यासाठी.
मी नाही खात, मी तिथेच खाल्ले. चला आता पटकन चिऊला सोडून येते, त्यानंतर परत कुठेतरी मला बाहेर जायचं आहे. कुठे जायचं आहे तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये कळेलच. चल रे बाळा चल, चार वाजले, चल.